हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? नीट 2024साठी रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. 2024चे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. आता आपण सर्व डिस्कस करणार आहोत की फॉर्म कसा भरायचा आहे, फॉर्मची फीस कोणती आहे, म्हणजे किती आहे, त्यानंतर डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड कोणते कोणते लागणार आहेत, सर्व आपण ओव्हरऑल चेक करणार आहोत. त्यानंतर मी तुम्हाला आहे ना BMSबद्दल देखील थोडंसं इन्फॉर्मेशन देईल की 2023चे काउन्सिलिंग संपली का नाही. ओके गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? आजचा आपला टॉपिक आहे नीट 2024साठी रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. नीटचे एंट्रन्स एक्झामचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत मेडिकल प्रोसेससाठी. ओके, आता आपण ते डिस्कस करणार आहोत step by step. Okay guys, so guys carefully ऐका, कारण की इम्पॉर्टंट फॉर्म आहे आणि जस्ट मी तुम्हाला जास्त वेळ नाही घेणार तुमचा. जे मेन मेन टॉपिक आहेत तेच मी क्लिअर करणार आहे. अदरवाईज तुम्ही स्वतः घरी फॉर्म भरू शकतात, काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. काय अडचण वगैरे असेल तर तुम्ही मला कॉल करून विचारू शकतात किंवा मेसेज करू शकतात. ओके, सो गाईज, डेट आपण पाहू अगोदर. डेट आहे ना 9/2/2024, 9/2/2024 ते 9/3/2024, 9/3/2024 पर्यंत रजिस्ट्रेशन आहेत नीटसाठी. ओके, डेट क्लिअर झाली तुम्हाला? ठीक आहे. त्यानंतरचा आपण फीस पाहू. फीस कॅटेगरी वाईज फीस दिलेली आहे. ओपनसाठी 1700, ओपनसाठी 1700, OBC central list, OBC central list oblique EWS. Central list म्हणजेच VJ NT1, NT2, NT3 आणि EWS. EWS वेगळं. सेंट्रल लिस्टमध्ये चार कॅटेगरी येतात त्या. ओव्हरऑल किती? 1600 या कॅटेगरीची फीस आणि SC STसाठी 1000 रुपये फीस आहे. नीटच्या रजिस्ट्रेशनची ही फीस आहे. तुम्ही स्वतः घरी फॉर्म भरू शकतात. ओके, सो गाईज, त्यानंतर फॉर्म कसा भरायचा आहे आपण ते डिस्कस करू थोडंसं. आणि त्यानंतर तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे आपल्या डिस्क्रिप्शन लिस्टमध्ये आहे ना, सॉरी डिस्क्रिप्शन लिंकमध्ये तुम्हाला एक लिंक शेअर करेल, ती तुम्ही ओपन करायची, कारण की साईट आहे ना अपडेट झालेली आहे नीटची, अगोदरसारखी नाही. त्यामुळे तुम्हाला आहे ना थोडंसं हार्ड जाऊन येऊन, त्यामुळे तुम्हाला आपली लिंक आहे ना शेअर करेल. डायरेक्टली तुम्ही त्या पेजवरती लॉग इन करताल, मग त्या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, मग त्या ठिकाणी तुम्ही स्टेप बाय स्टेप हे प्रोसेस करा. ओके, मेन मेन टॉपिक काढलेले आहेत मी, आताच क्लिअर करतो. ओके गाईज, सो गाईज, त्यानंतर आधार नंबर नाहीतर पॅन नंबरने आपल्याला लॉग इन करायचं आहे. मोस्ट ऑफ 99% आधार नंबरनेच तुम्हाला लॉग इन करायचं आहे. आधार नंबरनेच तुम्हाला लॉग इन करायचं आहे. आता आधार नंबरने लॉग इन करत असाल तर सर्व विद्यार्थ्यांचे आधार कार्ड आलेले आहेत, काय प्रॉब्लेम नाही आहे. त्याच्यामुळं ह्याला इश्यू नाही आहे, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त एवढंच की तुमचा आधार नंबर जो आहे ना तुमच्या मोबाईलशी लिंक पाहिजे. तुमचा आधार नंबर तुमच्या मोबाईलशी लिंक पाहिजे, कारण की OTP येतो. OTP झाल्याशिवाय तुम्हाला सेकंड प्रोसेस येत नाही. पहिल्या स्टेपसाठी तुम्हाला OTP लागणार, इम्पॉर्टंट आहे.
आणि लिंक केल्याशिवाय OTP येणार नाही. आलं लक्षात? तर जो तुम्हाला लिंक करायचा आहे तोच नंबर द्या अगोदर. आता ज्या काही विद्यार्थ्यांनी लिंक केला नसेल तर काही काळजी करायची गरज नाही. 24 घंट्यामध्ये तुमचा आधार नंबर लिंक होतो, आधारला नंबर लिंक होतो, व्हेरीफाय होतो. काय काळजी करायची गरज नाही, काय पॅनिक व्हायची गरज नाही. आलं लक्षात? तर तुम्हाला आधार नंबर द्यायचा आहे. पॅन नसेल काढल्या जास्त तर आधार नंबरच द्यायचा आहे. 99% विद्यार्थी आधारच देतात. सो आधार आपल्याला आधारच नंबर द्यायचा आहे. ओके, त्यानंतर काय आहे, जी आता तुम्ही रजिस्ट्रेशन केलं, सर्व प्रोसेस झाली, लिंक वगैरे टाकली, पासवर्ड वगैरे सर्व दिला, पहिली स्टेप झाली. त्यानंतर तुम्हाला आहे ना, सॉरी पासवर्ड नंतर आहे सेकंड स्टेपला, पहिलं रजिस्ट्रेशन करून आपल्याला ॲप्लिकेशन नंबर घ्यायचा आहे. ओके, ॲप्लिकेशन नंबर आला. त्यानंतर तुम्हाला आहे ना, ज्यावेळेस तुम्ही तुमची लॉग इन करताल प्रोफाईल, त्यानंतर डायरेक्टली त्यांनी डेट ऑफ बर्थ वगैरे सर्व इन्फॉर्मेशन घेतो तुमच्या याच्यानुसार. त्यानंतर तुम्हाला आहे ना फॉर्म भरायला सुरुवात करायची आहे. फॉर्मला तुम्हाला 10वीच्या सर्टिफिकेट म्हणजेच सनदवरचंच नाव टाकायचं आहे, जसं असेल तसं. 10वीचं सर्टिफिकेट म्हणजेच सनदवरचं तुम्हाला नाव जसं आहे तसं टाकायचं आहे. नीटचा फॉर्म भरताना 12वीची इन्फॉर्मेशन द्यायची नाही, आता सांगतो तुम्हाला. आणि 10वीच्या मार्क मेमोवरची पण इन्फॉर्मेशन द्यायची नाही, ओनली सनद, 10वीची सनद ऑब्लिक सर्टिफिकेट. आलं लक्षात? आणि CBSEचे जे विद्यार्थी आहेत त्यांना मार्कशीटच असते, त्यांना सनद नसते. सो तुम्ही मार्कशीटवरून टाकू शकता 10वीची CBSEचे विद्यार्थी बरं का, CBSEचे विद्यार्थी. आलं लक्षात? समजलं? त्यानंतरचा टॉपिक पहा, जेंडर. गाईज जेंडर आहे ना मोस्ट इम्पॉर्टंट, चेक करून लिहा, कारण की म्हणजे क्लिक करा, कारण की गेल्या वर्षी खूप जणांनी मेल असून फिमेल केलेला आहे आणि फिमेल असून मेल केलेला आहे. बाय चान्स चुकून झाला असेल किंवा साईडच्या एररनुसार झाला असेल, पण त्यामुळे तुम्हाला आताच सांगतो मी क्लिअरली की जेंडर तुम्ही केअरफुली टाका, केअरफुली टाका, जेंडर तुम्ही केअरफुली टाका. खूप विद्यार्थ्यांचा लॉस होत आहे. जेंडर एक चेंज जरी झालं तर तुम्हाला ॲडमिशनच्या वेळेस प्रॉब्लेम येऊ नये, त्यामुळे आत्ताच चूक करायची नाही आपण. आताच आपण जेंडर जे बरोबर आहे तेच टाकायचं आपलं. ओके, मेल असेल मेल टाका, फिमेल असेल फिमेल टाका, आणि टाकल्यानंतर चेक करायचं बरं का, तुम्हाला चेक करायचं टाकल्यानंतर. ओके, इम्पॉर्टंट आहे. त्यानंतरचा टॉपिक काय आहे, मोबाईल नंबर आणि मेल ID. Mobile number आणि तुमची जीमेल ID जी आहे ना ती इम्पॉर्टंट आहे. ती कशी द्यायची माहिती आहे का, तुम्ही एज्युकेशन फील्डमध्ये इन फ्युचर यूज करणार आहात तेच द्यायची तुम्ही. मोबाईल नंबर आणि युजर म्हणजे जीमेल ID जी तुम्ही फ्युचरमध्ये यूज करणार आहात तीच द्या, कारण की काउन्सिलिंगला पण तुम्हाला ती कामाला येईल आणि इन फ्युचर देखील तुम्हाला कामाला येईल, कारण की ती देखील इम्पॉर्टंट आहे. ते तुम्हाला शेवटपर्यंत चालणार आहे. मोबाईल नंबर, जीमेल ID तुम्हाला 100% लागणार आहे काउन्सिलिंगला देखील. म्हणजेच आता तुम्ही नीटला जी देताल ती काय कॅरी फॉरवर्ड करू शकतात, काय अडचण नाही. ओके, त्यानंतर टॉपिक पहा, पेपर लँग्वेज. मोस्ट इम्पॉर्टंट आलं परत पेपर लँग्वेज. पेपर लँग्वेज इंग्लिशच द्या, ओनली इंग्लिश द्या पेपर लँग्वेज, कारण की पेपर आपले कमी राहणार. मराठी, हिंदी ट्राय करू नका. 99% विद्यार्थी इंग्लिशच देतात आणि इंग्लिशच द्या. अदर लँग्वेज द्यायचे द्या, पण तुम्हाला पेपर मोठा जाईल आणि पेपर मोठा जर आला तर तुम्हाला टाईम देखील तेवढाच लागेल. त्यामुळे आपलं प्रॉपरली इंग्लिश द्यायचं. मराठीमध्ये काय वर्ड्स अवघड येतात, पुन्हा हिंदीमध्ये काय वर्ड्स अवघड येतात, दोन्ही पण येतात, हे कंपल्सरी राहणार आणि यूज म्हणून तुम्ही दुसरी देखील देऊ शकतात, पण न दिलेले चांगले राहील. पेपर देखील आपला कमी राहणार. ओके, तर इंग्लिश दिलं तर चांगलं राहील. ओके, सो गाईज, त्यानंतर सेंटर 2000 सेंटर. आता सेंटर तुम्हाला जे पाहिजे ते देऊ शकतात, पण जे विद्यार्थी साधारणतः 3, 4, 5, 7 दिवसात भरतील त्यांना आपल्या जवळचं सेंटर भेटेल, जी सिटी पाहिजे ते. आणि लेट फॉर्म भरतात तर लांबचं सेंटर भेटेल. सेंटरची यादी मी तुम्हाला लवकरच आपल्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये शेअर करेल, कोणते कोणते सेंटर आले आहेत. ओके, आणि यावर्षी फक्त 2 सेंटर द्यायचे आहेत आपल्याला, ओनली 2 सेंटर. यावर्षी एक्झामसाठी आपल्याला फक्त आणि फक्त 2 सेंटर द्यायचे, स्टेट आणि सिटी. स्टेट आणि सिटी तुम्हाला जे सेंटर परवडेल, जवळ असेल तेच द्या तुम्ही, काही काळजी करायची गरज नाही. 2 सेंटर आहेत तर 2 सेंटर द्यायचे आहेत आपल्याला. गेल्या वर्षी 4 होते, यावर्षी 2 सेंटर आहेत. ओके, त्यानंतरचा topic documents, most important documents. आता तुम्ही जे डॉक्युमेंट्स अपलोड करणार आहात बरं का, मी अपलोडचे सांगतोय तुम्हाला, अपलोड जे डॉक्युमेंट्स करणार आहात ते तुम्हाला आहे ना व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये पाहिजे बरं का. कोणती व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट्स पाहिजेत तेच घ्या, म्हणजे तुम्हाला करेक्शनला प्रॉब्लेम येणार नाही. म्हणजे image correction, signature correction, postcard size correction येऊ शकतं वरून, त्यामुळे आपण अगोदरच चूक करायची नाही. व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला फोटोज काढायचे आहेत, सिग्नेचर देखील व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये आणि थंब देखील. आता कोणते कोणते कसे कसे आहेत मी सांगेल तुम्हाला आणि त्यांची साईज पण सांगेल. त्या साईजमध्ये तुम्ही स्वतः घरी फॉर्म भरू शकता, बाहेर जायची पण गरज नाही पडणार. जर सेफ्टी असेल, भीती वाटत असेल तर कॅफेमध्ये भरा, नाही जे जे तुम्हाला परवडेल तिथे जाऊन भरा. ओके, आलं लक्षात? व्हाईट बॅकग्राऊंडमध्येच द्यायचे आहेत तुम्हाला. हे झाले अपलोडचे. आणि फॉर्म भरताना तुम्हाला एज्युकेशन रिलेटेड डॉक्युमेंट्स, 10वी 11वी 12वीची, 10वी 11वी 12वीची इन्फॉर्मेशन, जे आपले डॉक्युमेंट्स आहेत ना, आपल्या डॉक्युमेंट्स आपण तो कॅरी करा. कोणतेही डॉक्युमेंट्स लागेल त्यावेळेस ती इन्फॉर्मेशन तुम्ही भरून पाहू शकता. ॲड्रेस पण येतो त्याच्यामध्ये, तुम्ही टाकू शकता. ओके, त्यानंतरचं आपल्याला कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत? पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे. पासपोर्ट साईज फोटो तो आहे ना 10 KB ते 200 KBच्या आत पाहिजे. स्कॅन करताना तुम्ही जे स्कॅन करताना आहे ना 10 KB ते 200 KBचा स्कॅन करून अपलोड करू शकता. ओके, त्यानंतर आहे सिग्नेचर. सिग्नेचर ही 4 KB ते 30 KBच्या आत पाहिजे. किती? 4 KB चे 30 KBच्या आत तुम्हाला सिग्नेचर पाहिजे. ओके, त्यानंतर पोस्ट कार्ड साईज फोटो म्हणजेच आपला मोठा photo, postcard size photo. Postcard size photo किती पाहिजे? 10 KB ते 200 KB. आणि त्यानंतर left and right hand thumb, म्हणजे दोन्ही बोटाचे, सॉरी दोन्ही हाताचे 10 बोटे तुम्हाला 4 ते 30 KBच्या पेजवर म्हणजे अपलोड करायचं आहे. ते पण एक कोऱ्या झेरॉक्स पेजवरती, कोऱ्या झेरॉक्स पेजवरती आपल्याला अपलोड करायचं आहे. ते प्रिंट करा, त्यानंतर स्कॅन करा, नंतर अपलोड करा. आलं लक्षात?
समजलं तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणते कोणते आहेत? आणि काही आत्ता सांगतो तुम्हाला, हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे. पासपोर्ट साईज फोटो आणि पोस्टकार्ड साईज फोटो जर तुम्हाला लागत असेल तर दोन काढू शकतात, काय अडचण नाही, पण कंपल्सरी नाही आहे, कारण की आपल्याला एकच लागतो postcard size photo. Passport size भेटेल तुम्हाला, पोस्टकार्ड साईज फोटो पण आपल्याला एकच लागेल. एक्झामच्या वेळेस घाई गडबड करू नका, कारण की तुम्हाला फोटो एकच लागणार आहे. गेल्या वर्षी, त्याच्या गेल्या वर्षी हीच प्रोसेस होती की दोन फोटो लागणार आहेत. दोन फोटो लागणार नाही आहे तुम्हाला, ओनली आणि ओनली एकच फोटो लागणार आहे, पोस्टकार्ड साईज फोटो म्हणजे आपला मोठा फोटो. ओके, त्यानंतर हा लक्ष तुम्हाला डॉक्युमेंट देखील समजलेले आहेत. आता त्यानंतर तुम्हाला दोन इम्पॉर्टंट टॉपिक सांगतो, म्हणजे दोन नोट्स देतो तुम्हाला जे की इम्पॉर्टंट आहेत. ओके, पहिली नोट पहा. पहिली नोट काय आहे? No category declaration. यावर्षी कॅटेगरीला कोणतंही डिक्लेरेशन नाही, डिक्लेरेशन फॉर्म म्हणजे हे तुम्हाला चारच डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत बरं का. हे चारच डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहेत. कोणतंही कॅटेगरीसाठी आपल्याला कॅटेगरी सर्टिफिकेट अपलोड करायचं नाही ना डिक्लेरेशन अपलोड करायचं नाही. म्हणजेच OBCमध्ये OBC आणि त्यांची सेंट्रल लिस्ट VJ NT1 NT2 NT3 आणि EWS यांच्यासाठी गेल्या वर्षी डिक्लेरेशन होतं, त्याच्या गेल्या वर्षी डिक्लेरेशन होतं सेंट्रल गव्हर्नमेंटसाठी, सेंट्रल गव्हर्नमेंटचं डिक्लेरेशन होतं. पण यावर्षी आपल्याला हे काही अपलोड करायची गरज नाही. सो तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही आहे की सेंट्रलचं आपल्याला कोणतंही डिक्लेरेशन अपलोड करायचं नाही. कॅटेगरीवाल्यांना डायरेक्टली कॅटेगरी टाकायची आपल्याला आणि ऑटोमॅटिक फीस पे करायची तुम्हाला, जी फीस आहे, जी कॅटेगरी असेल ती फी. त्यानंतर 2 नंबरचं ज्या हे इम्पॉर्टंट आहे, note number 2, check form carefully because no correction. Guys, हे इम्पॉर्टंट आहे. फॉर्म झाल्यानंतर तुमचे रजिस्ट्रेशन कंप्लीट झाले, तुमचा फॉर्म फिल भरणा झाला, सर्व इन्फॉर्मेशन एक नाही दोन नाही तीन वेळेस चेक करा. एक नाही दोन नाही तीन वेळेस चेक करा, कारण की यावर्षी करेक्शन विंडो येण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. कारण की करेक्शन विंडो जर आली तर ओनली डॉक्युमेंटसाठी येऊ शकते. त्यामुळे तुम्ही जी इन्फॉर्मेशन भरणार आहात ती केअरफुली भरा आणि फॉर्म झाल्यानंतर एक वेळेस, दोन वेळेस, तीन वेळेस चेक करा, कारण की हीच इन्फॉर्मेशन तुम्हाला इन फ्युचर कॅरी फॉरवर्ड होणार, चेंज नाही करता येणार. कारण की तुमचा आत्ताचा जो फॉर्म असेल ना तो CET सेलचा, आपण जे महाराष्ट्राची काउन्सिलिंग करणार ना किंवा अदर स्टेटची काउन्सिलिंग करणार ना तशीच राहणार. त्यामुळे फॉर्म हा केअरफुली चेक करायचा आहे. आलं लक्षात? सर्व विद्यार्थ्यांना समजलं काय काय प्रोसेस करायची आपल्याला? ओके, आता मोस्ट इम्पॉर्टंट गाईज, आता BMSचं टॉपिक, BMS 2023च्या काउन्सिलिंगचं काय आहे, जागा खूप किती शिल्लक राहिली आहेत, नवीन कॉलेजचं काय आहे, तिथली प्रोसेस कितीपर्यंत आलेली आहे. काही गोष्ट शॉर्टली सांगतो तुम्हाला, फुल व्हिडिओ मी तुम्हाला एक दोन दिवसात अपलोड करून सांगेल तुम्हाला. जस्ट शॉर्टली इन्फॉर्मेशन सांगतो तुम्हाला की गाईज BMSच्या जागा भरण्याचे चान्सेस किती आहेत माहिती आहे का? न के बराबर झालेले आहेत. म्हणजे आता BMSच्या ज्या जागा राहिलेल्या आहेत ना, त्या भरायचे चान्सेस खूप कमी आहेत, कारण की नीटचे पण फॉर्म सुटलेले आहेत. पण इन केस पण एकच होप्स आहे आपल्याला, शेवटचं CET सेलचं ब्राउचर आणखीन आलेलं नाही आहे, नवीन पण आलं नाही आणि जुनं पण आलेलं नाही आहे. शेवटचं ब्राउचर जोपर्यंत ब्राउचर येत नाही तोपर्यंत तुम्हाला होप्स आहेत की तुम्हाला महाराष्ट्रामध्ये BMS करण्याची शेवटची संधी भेटू शकते. आणि ती कोणी देऊ शकतो तुम्हाला शेवटची परमिशन? EECCC किंवा NMC NC letter through करू शकतात. CET सेलनं तर हातवरी केलेले आहेत. आणि डिटेल्स वाईज मी तुम्हाला लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज किंवा कॉल करू शकता. आणि नीटचा फॉर्म केअरफुली भरायचा आहे, काही पॅनिक व्हायचं नाही. स्वतः घरी भरू शकता तुम्ही, काय प्रॉब्लेम करायची, कोणाच्या मागे लागायची गरज नाही. तुम्ही स्वतः फॉर्म भरू शकतात, स्कॅन डॉक्युमेंट्स अपलोड बरोबर करायचे, साईज देखील तुम्हाला सांगितलेली आहे. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.